शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेत ते पावणे नऊ आणि गावची सर्व एन्जॉयमेंट किंवा गावची सर्व सुट्टी आता संपली आणि आता इथे मुंबईमध्ये नवीन पर्व आपलं चालू झालं, ते म्हणजेच आजपासून सुरू होणार आहेत त्या सर्व स्कूल, म्हणजे आजपासून नियांशी पण शाळा चालू होणार आहे. तर आम्ही आज निघालो स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर शाळेचा आज पहिला दिवस आहे आणि माझ्यासोबत कोण आहे?
मी मी
हाय नियांश,
हाय.
कसं आहे?
मस्त.
तर नियांश स्कूलमध्ये निघालेला आहे जाण्यासाठी. तर शाळेचा पहिला दिवस आणि शाळेचा पहिल्या दिवसाच्या आठवणी खूप असतात, तर त्यामुळे तुम्हाला मी आज हा शाळेचा पहिला दिवस कसा असतो आणि तू माझ्या आठवणीमधला हा पहिला दिवस आणि तुमच्या आठवणीमधला पहिला दिवस कसा असतो तो तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा.
पप्पा पप्पा
तर बघूया आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण हा शाळेच्या पहिल्या दिवसाचा काय असतो ते तुम्हाला मी दाखवतो.
ओ पप्पा.
एक छोटासा व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही कुठं स्किप करू नका, पूर्णपणे बघा. तर सकाळ सकाळचा भेटलाय तर तुम्ही बघा तिकडे धुरवाला, हं? मुंबईचा धुरवाला आणि एक अलग नातं आहे. तर नियांश, हा नियांश, काय बोलतोस, कुठे निघालास?
हाय. हा, स्कूलला.
हां, तर नियांश इकडे स्कूलला निघाला, सगळे बघू शकता इकडं वॉटर बॅग, I D. तर बघा नियांश सर्व तयार झालेली आहे इकडे स्कूलला जाण्याची, bags, water bag, I D. Shrevi पण आलेली आहे आमची. हाय श्रेवी. श्रेवीचा आज पहिला दिवस आहे आणि नियांश आता सिनियरला गेलेला आहे. तर बघा इकडे पाऊस पण पडतो थोडा थोडा आणि शाळेचा हा पहिला दिवस आहे आणि आमचा आता इथून प्रवास सुरू झालेला आहे, खास करून नियांशचा.
सुटायला लागलं अजून आता दुसरे.
नियांश, कसं वाटतंय शाळेमध्ये जायला?
मस्त.
मजा येते?
तर दहा ते पंधरा मिनिटानंतर आम्ही शाळेच्या जवळ पोहोचलो होतो. तर तुम्ही बघू शकता की सर्व आता पॅरेंट्स लोक किंवा सर्व पालक आपापल्या परीने आपल्या मुलांना शाळेत घेऊन येत आहेत आणि आज शाळेचा हा पहिला दिवस आहे, त्यामुळे प्रत्येकजण वेळेवर येण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. आणि तर एवढी सुट्टी एन्जॉय केल्यानंतर प्रत्येक मुलगा जेव्हा शाळेमध्ये येतो किंवा अशा प्रकारे सर्व पॅरेंट्स लोक आपल्या मुलांची शाळेत जायची तयारी करतात, त्याच पॅरेंट्स लोकांची खास करून खूप धावपळ असते सर्व गोष्टी वेळेवरती उपलब्ध करून देण्यासाठी आणि खास करून त्यांना लवकरात लवकर शाळेमध्ये घेऊन जाण्यासाठी पॅरेंट्सला खूप धावपळ करत असतात. तर बघा इकडे सर्वजण आपल्या परीने आता आपल्या मुलांना शाळेमध्ये घेऊन येत आहेत आणि एवढा दिवस खूप एन्जॉय केल्यानंतर सर्वांची मनात एक उत्सुकता असते, खास करून शाळेमध्ये जाण्यासाठी किंवा शाळेत ह्या पहिल्या दिवसामध्ये जाण्यासाठी. प्रत्येकजण हा दिवस खूप अनुभवतो, तुम्ही पण हा नक्कीच अनुभवला असेल. ते पावसाचे दिवस आणि शाळेचा पहिला दिवस आणि येणाऱ्या सर्व आठवणी, खास करून ज्यावेळी आपण सुट्टी एन्जॉय केल्यानंतर पुन्हा एकदा आपण शाळेमध्ये येतो त्यावेळी अशा प्रकारच्या खूप आठवणी असतात. त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा जाऊन आपले जे जुने मित्र असतात तेच भेटणार असतात आणि खास करून तोच बेंच, तो वर्ग किंवा नवीन वर्ग, अशा प्रकारे सर्व आठवणी मनामध्ये दाटून दाटून येतात आणि शाळेतील पहिल्या दिवसाची मजा ही खूप वेगळीच असते. तर अशा प्रकारे सर्वजण ह्या मुलाच हा पहिल्या दिवसासाठी स्कूलमध्ये आलेले आहेत. इकडे बघ, बाय नियांश. तर नियांशला स्कूलमध्ये सोडून मी निघालो स्कूलच्या जवळच असणाऱ्या चिल्ड्रन्स पार्कमध्ये. तर बघा हे छोटंसं चिल्ड्रन्स पार्क आहे, तिथे या सुट्टीच्या वेळेमध्ये मुले इथे खेळत असतात आणि छान प्रकारे आणि उत्तम प्रकारे याचं डिझाईन केलेलं आहे. तर बघा. तर मित्रांनो, हा होता शाळेचा पहिला दिवस. खास करून शाळेचा पहिला दिवस सर्वांना आठवणीमध्ये राहतो. तुमच्या पण आठवणीमध्ये असेल कदाचित की अशा शाळेच्या पहिल्या दिवसाच्या आठवणी खूप मनामध्ये जास्त असलेल्या असतात आणि आता प्रत्येकाचे वेगवेगळे एक एक्स एक्सपिरियन्स असतो पहिल्या दिवसाचा. खास करून ज्यावेळी आपण नवीन कुठल्या स्कूलमध्ये जातो या खूप दिवसानंतर किंवा एवढी सुट्टी संपल्यानंतर आपण प्रथमच आपल्या स्कूलमध्ये जातो, त्यावेळी पहिला दिवस खूप मनामध्ये आठवतो आणि ती उत्सुकता असते, खास करून जी आपल्या ला की शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेचा पहिला दिवस कसा असेल, पुन्हा तेच मित्र भेटणार, पुन्हा सर्व गोष्ट नवीन, अभ्यास, दप्तर किंवा वही वही पुस्तकं आणि नवीन पेन्सिल, पेन, असं सर्व गोष्टी आपल्याला नवीन मिळतात आणि त्यानुसार मग आपला हा दिवसाचा किंवा या पुढल्या वर्षाचा दिनक्रम चालू होतो आणि अशाच या वर्षातून सर्व काही आपल्याला पुढे पुढे शिकायला मिळतं. तर हा पहिला दिवस हा खूप एक्सायटेड असतो सर्वांमध्ये. तर छोटासा हा व्हिडिओ होता, मी तुम्हाला आज दाखवला की आज नियांशची पण शाळा सुरू झालेली आहे आणि हा शाळेचा पहिला दिवस. तर तुमचा शाळेचा पहिला दिवस कसा होता हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती प्रथमच व्हिजिट करत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅप्पी.